मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडाला 90 दिवसांच्या वर झालेल्या आहेत. यानंतर आता चार्जशीट दाखल झाल्यानंतर याच्यामध्ये काही फोटो आलेले आहेत जे अत्यंत धक्कादायक आहेत. म्हणजे कुठल्याही ज्याला आपण एक अमानुषपणे म्हणू शकतो किंवा हिंस्र प्राणी देखील अशा पद्धतीने एकामेकाची हत्या करत नाही, अशा पद्धतीने ही हत्या करण्यात आली. याचे संपूर्ण पडसाद आता राज्यात उमटत आहेत. दुसरीकडे Dhananjay Munde यांनी आज राजीनामा दिलाय. मात्र हा राजीनामा देत असताना आपण वैद्यकीय कारणासाठी राजीनामा देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच विषयी बोलण्यासाठी माझ्याबरोबर पुण्यातील Maratha Andolak आहेत. खरं तर ज्या मागणी होत होती की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची, तो झालाय, मात्र तो देत असताना त्यांनी म्हणले की मी वैद्यकीय कारणासाठी देतो. काय सांग?
नाही, अत्यंत खोटेपणा हा धनंजय मुंडेंमध्ये बसलेला आहे आणि त्याचे सूत्रधार देखील हे फडणवीस आणि अजित पवार आहेत. कारण 2 महिन्यापूर्वी यांना हे फोटो मिळालेले आहेत, 2 महिन्यापूर्वी सरकारकडे हे सगळे पुरावे सादर झालेले आहेत. 2 महिने झाले मुख्यमंत्री यांना क्लीन चिट जात आहेत धनंजय मुंडेंना आणि आज राजीनामा घेत आहेत, कारण हा फोटो तुमच्या माध्यमातून, समाज माध्यमातून सगळ्या समाजापर्यंत पोहोचला आणि त्याचा उद्रेक आज झालेला आहे. त्यामुळं कुठेतरी स्वतःच्या मनाला लाज वाटली आणि आज त्यांनी त्यांचा राजीनामा मागितलाय. परंतु वस्तुस्थिती ही आहे की सरकारला 2 महिन्यापूर्वी माहिती होतं की हे फोटो असे आहेत. धसांनी 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की कसा खून झाला सभागृहामध्ये. त्यांना तर पाणी सभागृहामध्ये त्यांनी मागवलं, एवढं त्यांना त्रास होत होता हे खुनाची सगळी माहिती देताना, तरी सुद्धा सरकार 2 महिने गप्प होतं. अजित पवार असतील, फडणवीस असतील, हे शांतपणे हे सगळं बघत होते. आज जेव्हा कृषी घोटाळा त्यांचा बाहेर आलाय, बाकीच्या गोष्टी त्यांच्या बाहेर आले, तेव्हा त्यांना राजीनामा घेऊशी वाटला. कुठल्याही मेडिकल कारणासाठी राजीनामा दिलेला नाहीये. मग एवढी इमर्जन्सी होता तर मागं 8 दिवसापूर्वी राजीनामा द्यायचा होता, महिनाभरापूर्वी राजीनामा द्यायचा होता. आज सगळ्या समाज माध्यमातून खुनाबद्दल चीड निर्माण झाली, आज सर्व समाज रस्त्यावर आलाय, त्यावेळेस हे राजीनामा देत आहेत. या ठिकाणी आम्हाला एकच सांगायचं की गृहमंत्री म्हणून फडणवीस हे अपयशी ठरलेले आहेत, त्यामुळे त्यांनी सर्वप्रथम आता राजीनामा द्यायला पाहिजे.
खरं तर राजकारण बाकीच्या गोष्टी बाजूला राहतील, मात्र अशा पद्धतीची हत्या झाली तुम्ही एवढ्या वर्षांमध्ये बघितलं?
ते सांगतो ना, म्हणजे आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची हत्या माहिती होती, जी आम्हाला पुस्तकांमधून कळाली. त्यानंतर पहिल्यांदा आम्ही ही दृश्य पाहिली की छत्रपती संभाजी महाराजांपेक्षा क्रूरतेने यांना मारले. त्यावेळेस जे आम्ही जे ऐकलं होतं, पाहिलं होतं, आता छावा चित्रपटातून पाहतोय, परंतु त्याच्या पद्धतीनेच ही हत्या एवढ्या क्रूरतेने केलेली आहे. ही समाजाला लागलेली काळीमा आहे आणि समाजामध्ये हे जे राक्षस प्रवृत्ती आहे, Dhananjay Munde, वाल्मिक कराड असतील किंवा ती लोकं असतील, यांना जागीच ठेचलं पाहिजे. त्याशिवाय समाज हा या ठिकाणी शांत राहू शकत नाही.
तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, पण आता असं बोललं जातं की त्यांना सह आरोपी करावं, काय वाटतं तुम्हाला?
त्यांना सहारोपी करा, आरोपी करा, काय करायचे ते करा, पहिलं त्यांचं लोकप्रतिनिधित्व घालवा. कारण काय झालंय, ते वैद्यकीय कारणास्तव काल दिवसभर ते सगळे चांगले होते, राजीनामा देण्याच्या जेव्हा दिला तेव्हा बी चांगलेच होते, पण त्याला नक्की नक्की काय झालं, कोणता आजार आला आणि अचानक त्यांना राजीनामा द्यावा वाटला, तर हे सगळं थोतांड आहे.
चहा प्यायला होते.
आणि हे सगळा जो आपल्या रस्त्यावर चाललेला गारोड्याचा खेळ कसा असतो तसा हा प्रकार आहे. जनतेला हे भूलभुलैया करतायत आणि एवढं समजू नका, कारण त्याचा एक अंत असतो. जसं आपण महाभारत इतिहासमध्ये जरी महाभारत खरं खोटं काही असेल तरी त्याला कुठल्याही गोष्टीला अंत असतो आणि जनतेने हा अंत जनतेच्या माध्यमातून करावा.
ताई, तुम्ही एक स्वतः महिला आहात, ठीक आहे, महिला असो पुरुष असो, हे फोटो बघितल्यानंतर प्रत्येकाचं मन हळवं झालेलं आहे, प्रत्येकाला म्हणजे अश्रू अनावर अनेक ठिकाणी आपण बघतोय. खरं तर धनंजय आपलं Santosh देशमुखांना एक मुलगी आहे जिनं आता हे सर्व झाल्यानंतर एक 12वीची परीक्षा दिलेली आहे. काय वाटलं पहिले फोटो बघितल्यानंतर?
खरं तर शब्द नाही आहेत हे सांगण्यासाठी किंवा मांडण्यासाठी, कारण ते फोटो खूप भयानक आहेत. अतिशय विदारक पद्धतीने त्यांचा खून करण्यात आलेला आहे. Santosh Deshmukh यांची इतकी वाईट हालत त्यांनी केली की त्यांनी पाणी मागितलं तर त्यांच्यावरती लघवी करण्यात आली. खरं तर ही लघवी त्यांच्या तोंडावर नाही केलेली आहे, ही प्रशासनावर केलेली आहे, ही या राज्य सरकारवरती केलेली आहे आणि राज्य सरकार नाकर्ता आहे. वैभवी ही खरंच लढवय्या आहे, ही खरंच Santosh देशमुखांची लेक आहे, कारण ती लढती आहे आज सुद्धा. त्या लेकीची 12वीची परीक्षा असताना सुद्धा या सगळ्या लढ्यामध्ये स्वतःच्या काकाबरोबर खांद्याला खांदा लावून उभी आहे. स्वतःच्या वडिलांच्या न्याय हक्कासाठी अन्नत्यागाला सुद्धा बसलेली आहे. मग किती अंत पाहणार आहात तुम्ही या कुटुंबाचा आणि समाजातल्या या आमच्या बंधूचा? करू नका असं, इतके तळतळ तुम्ही समाजाचे घेऊ नका. आणि खऱ्या अर्थानं आता या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे तिघांनीही नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला पाहिजे, कारण तुमच्याकडे सगळे पुरावे असून सुद्धा तुम्ही त्याच्याकडे डोळेझाक केली. तुम्ही अंत बघत होतात की हा समाज कधी पेटून उठेल, कधी समाजामध्ये तेढ निर्माण होतील, भांडणं होतील, मग कसा हा विषय भरकटेल, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही डोळे लावून उभे होतात. पण तसं काही दुर्दैवानं घडलं नाही. सगळा समाज महाराष्ट्रातला प्रत्येक घटक या गोष्टीच्या मागे उभा राहिला. प्रत्येकाचं म्हणणं एकच होतं की Santosh Deshmukh यांना न्याय मिळाला पाहिजे, पण न्याय अशा पद्धतीने मिळावा यासाठी इतके दिवस लागावे हे खरंच दुःखद आहे.
यासाठी एवढे दिवस जरी झाले असले तर या ठिकाणी धनंजय मुंडेंचा आता एक ट्विट आलेला आहे किंवा त्यांनी त्यात म्हणलेलं आहे की मी पहिल्यापासून मागणी करतो की आरोपींना फाशी द्या आणि दुसरीकडे माझा राजीनामा जो आहे तो वैद्यकीय कारणासाठी दिला गेला आहे. काय वाटतंय?
धनंजय मुंड्यांच्याकडे खरंच नैतिकता नाही आहे, हे त्यांनी परत एकदा सिद्ध केलेलं आहे. हे वाक्य बोलताना त्यांना जरा तरी लाज वाटायला हवी होती की मी वैद्यकीय नावाखाली किंवा त्याच्या आधारे मी राजीनामा देत आहोत. अहो, तुमचा राजीनामा सगळ्या संघटना संपूर्ण महाराष्ट्र गेले 3 महिने मागतोय. तुम्हाला मंत्रीच करू नये म्हणून आमची पहिली मागणी होती. मग तेव्हा तुम्ही लकवा मारला होता का? तुम्हाला काय झालं होतं का? 3 महिने तुम्ही हॉस्पिटलमध्ये होतात. सगळ्या प्रसार माध्यमांवरती तुमचे फोटो फिरतायत, तुम्ही गॉगल लावताय, हसताय, खिदळताय, मस्त फिरताय, च्विंगम खात तुम्ही बाईट देताय. शरम वाटू दे शरम. महाराष्ट्र बघतोय तुम्ही किती निर्ढावलेले आहात ना, हे संबंध महाराष्ट्र बघतोय. आणि तुम्ही आमचे तळतळाट घेऊ नका. आमच्या तळतळाटाने तुम्हाला ते भोगावेच लागणार आहेत. फक्त महाराष्ट्राचे तळतळाट नाही आहेत, सबंध Santosh देशमुखांच्या कुटुंबाचे सुद्धा तळतळाट याच्यात आहेत.
दुसरी गोष्ट आहे, परवाच Pankaja Munde Pune मध्ये होता, ज्यावेळेस त्यांना इथं विचारलं गेलं तर त्यांनी थेट त्याला सांगितलं मला बेडवर विचारू नका, बाकीचे प्रश्न विचारा. काय वाटतंय?
कशा बोलतील ज्याची बहीण, आता ही खरं तर धनंजय मुंडे आका आहे, म्हणजे आता ही धनंजय मुंडेची बहीण आहे, म्हणजे ही कोण झाली? अक्की झाली त्या बीडची. आता अक्कीचे हात सुद्धा याच्यात रंगलेले आहेत, म्हणून ती कशी काय बोलेल Beed या विषयावरती? Pune त येऊन तुम्हाला बीडचा विषय बोलायला सांगितला, तुम्ही बीडचंच प्रतिनिधित्व करताय ना, तुम्ही तिथले प्रमुख आहात ना, प्रमुख राजकारणी आहात तुम्ही, तुमच्याच जीवावर तिथलं राजकारण करताय. तुमचे वडील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी तर या सगळ्याची ह्याचं बी रोवलंय ना, आणि त्याचेच हे सगळे परिणाम आम्ही भोगतोय ना. हे का विसरताय पंकजाताई तुम्ही? का बोलू शकत नाही तुम्ही Beed या विषयावरती? तुम्ही भावाला वाचवताय का? कारण भावाने तुम्हाला इलेक्शनला मदत केली, त्यामुळे आज तुम्ही झालात आमदार. काहीतरी वाटू देत एक महिला म्हणून की त्या Santosh देशमुखांच्या कुटुंबातल्या घरातल्या महिलांची आज मानसिकता काय आहे, त्यांना केवढं मोठं दुःख आहे. गेलात का तुम्ही त्यांना भेटायला? एकदा तरी तुम्ही भेट घेतलीत का वैभवी देशमुखची, Santosh देशमुखांच्या पत्नीची एकदा तरी तुम्ही भेट घेतलीत का? बीडमध्येच आहात ना तुम्ही, का नाही तुम्हाला जावं वाटलं तिथे? याचं उत्तर द्या.
नाही, खरं तर फोटो तुम्ही पाहिले असेल, बघितले फोटो आहे, काय वाटलं पहिल्यांदा फोटो बघितला?
बघू शकत नाहीत. हे फोटो बघण्यापलीकडचे आहेत, अतिशय त्रासदायक फोटो आहेत आणि चीड येते की ज्या पद्धतीने त्या राक्षसांनी, नराधमांनी इतक्या क्रूरतेने आमच्या भावाला मारलं, त्याच क्रूर पद्धतीने ह्यांना शिक्षा दिली पाहिजे. कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन यांना शिक्षा दिली पाहिजे.
शेवटचा प्रश्न, धनंजय मुंडेंना ह्याच्यामध्ये सहआरोपी केलं जावं का त्यांना देखील? कारण की वाल्मिक कराड हे माझ्या जवळचे आहेत, त्यांनी छातीठोकपणे सांगितलं होतं.
हो, पंकजाताई मुंडे देखील बोलल्या की जे धनंजय मुंडेंचं ज्यांच्याशिवाय पान हलत नाही असे वाल्मिक कराड हे टीव्हीवर व्हायरल झालेले आहे. त्यामुळं 100% धनंजय मुंडेंना या ठिकाणी सहआरोपी करावं. राज्य सरकारने संसदीय समिती नेमून त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी या सर्व प्रकरणामध्ये जे अनधिकृत आर्थिक व्यवहार झालेले आहेत त्याची ईडी मार्फत चौकशी करावी.